बाबा, ओ बाबा, किती वाजले यार. बाबा,
ए, अरे, ओए, टैक्सी वाला इधर आओ, मेरा लड़का है इधर, ऐसा करके चश्मे ऐसा चलता है, उसको देखा है क्या?
टॅक्सीवाला दिसतोय, तुमचा मुलगाच आहे ना बाबा?
अरे, अरे तूच आहेस पशा.
या लवकर लवकर चला, लवकर, गाडी तयार आहे, चला चला लवकर.
अरे पशा, अरे पशा आपली गाडी आहे.
म्हणजे आज कळलं तुम्हाला?
अरे, विसरलो गाडीचा रंग. फिरवतोस कुठे तुम्हाला?
तेच आज ठरवलंय बाबा.
हं.
आज जरा वेळ होता म्हटलं तुम्हाला फिरवून आणूया.
हं. कुत्रा आहे मी? ए, फिरवायला कुत्रा आहे का मी? अरे तरुण मुली तुझ्या बरोबर फिरत नाहीत म्हणून तू बापाला फिरवतोस, मला काय कळत नाही.
बाबा, मी सगळं ऐकून सुद्धा तुमच्या तोंडावर दुर्लक्ष करतोय.
हा. काय रे बाळा, का का का?
बाबा, आज मस्त प्लान ठरलाय.
हा
आता मी तुम्हाला मॉलला फिरायला नेणार, तिथे फिरूया, खरेदी करूया, दुपारी मस्त लंच करू, संध्याकाळी एक पिक्चर टाकू आणि रात्री डिनर करून घरी येऊ.
हा. हे प- प- पशा पशा, मॉलला म्हणजे ते मॉल म्हणजे ते असं चकचकीत असतं ते का रे?
हा हा,
हा हा पशा पशा, मला ना तिकडे तो डिओ घ्यायचा आहे रे.
मॉल हा, तिथे सगळं खरेदी करता येते आपल्याला. तुम्हाला काय हवंय?
अरे तो असा डिओ मारल्यावर तीन चार मुली येतात बघ, अशा घट्ट मिठी मारतात, तो डिओ मला हवा आहे रे.
तुम्हाला काय हवंय तो डिओ?
अरे हे सकाळी मॉर्निंग वॉकला जातो ना मी, तर माझ्या वयाच्या म्हाताऱ्या कोताऱ्या लक्षात देत नाहीत रे माझ्याकडे. आता परवा त्या लेले काकू जात होत्या, मी त्यांना हाक मारली,
बा बाबा ओ ओ हे असं मॉर्निंग वॉकला करू नका, शिटा बिटा मारतात, मार खाऊन याल सकाळी घरी.
लेले काकू. अरे नाही, पण ते लक्षच देत नाहीत ना, म्हणून मग मुलींना कन्व्हिन्स करणारा असं स- स- मारला की कशा सगळ्या जणी येऊन हं, काय झालं चौगुले असं हे असं येतील ना माझ्याजवळ, आणि मग मी त्यांना सांगेन चला हे शिर्डीला चला.
आणि ओ काय
अरे आपण नाही का बस बुक करून सगळे शिर्डीला जातो, असे शिर्डीला चला, योगा योगा क्लासला चला.
बाबा, ऐक ऐक ऐका ऐका, मुळात ती फक्त ॲडव्हर्टाईज आहे, ते असं ॲक्च्युअल डिओ मारून कोणी येत नाही जवळ, नाही येत.
अरे काय सांगतोयस काय? म्हणजे ते खोटं असतं?
हो, आता बसूया.
हा हा बसूया बसूया ब हा.
हा चला या लवकर या, बसाल?
हे पशा, तुझी गाडी रे, तुझी गाडी.
हा हो हो बाबा, या आता, या बसा. का वागताय? नॉर्मल हाईट आहे, या कसं वागताय?
नॉर्मल आहे.
ओके,
ढक. वा पशा, छान आहे हो गाडी तुझी, एकदम छान आहे.
येस, हो ना,
हो बार्ग माझं गाडी चालवणार.
येस.
हा ए हा छान वाटतंय.
मग कसं वाटतंय?
पशा एक मिनिट हा जरा, हे वरचं उघड जरा.
काय करताय हो? हा
अरे ते वरती उभं राहून हवा येते ना अशी, ते मला करायचंय, वर उघड जरा.
बाबा, त्याला सनरूफ म्हणतात, तर टपाला सनरूफ म्हणतात, आणि आपल्या गाडीला नाहीये सनरूफ, नाही आपल्या गाडीला नाहीये.
हा हा काय सांगतो आहेस? आपल्या गाडीला संद्रूप नाही आहे? संद्रूप पाहिजे मला गाडीला, मला संद्रूप पाहिजे गाडीला.
लहान आहेत का बाबा, काय करताय?
अरे मला संद्रूप आवडतो रे.
बरोबर आहे, मान्य आहे, पण बाबा सनरूफची गाडी जरा महाग येते, आपल्याला नाही परवडणार.
हे बरोबर आहे.
माझा सनरूफ म्हटलं की महागाई. तू स्वतःचा सनरूफ लावून घेतलंस, पैसे होते तुझ्याकडे. बरं आहे आपला
बाबा उगाच माझ्या केसांवर येऊ नका, आधीच सांगतो.
फायदा आहे का काही? फिरायला कोणाला घेऊन जातो एवढं लावून? बापाला. मुली येत नाहीत तुझ्या बरोबर फिरायला, बरोबर आहे ना?
ऐका, आपल्या गाडीला सनरूफ नाहीये, कळलं?
<laughs> हा ठीक आहे.
Check right from hundred meters.
Okay.
कोण बोलली रे?
ती जीपीएस वाली बोलली.
हे कोण मोठी शानी रे?
कोण?
हमको हमको नहीं ले ले का, हमको लेफ्ट लेने का, हमको लूंगा लेफ्ट, तुमको लूंगा राईट.
ओ लोंगा. ओ बाबा काय करताय? जीपीएस वाली सोबत कुठे भांडताय?
अरे तू नको मध्ये पडू आमच्या, दरवेळेच आहे तिचं. माझं इंग्रजी कच्चं आहे ना, लहानपणी मला कमी मार्क मिळायचे, हे बघून बरोबर बोलते इंग्रजीतून, तू ओळखत नाहीस त्यांना.
काय संबंध आहे? मुळात तुम्ही शाळेत असताना ही सिस्टम तरी अस्तित्वात होती.
नाही सिस्टम नव्हती, पण आमची नॅचरल मॅप सिस्टम कसली होती.
हम्म
अरे आम्ही तीन चार मित्र अशा गाडीतून जायचो, गावात तीन चार टाळकी दिसली की गाडी थांबवायचं, विचारायचं का हो कसं आहे सा, बरं आहे ना हो, होय.
बाबा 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 तुम्हाला ग्रामीण नाही जमत, नका करू.
तसं नाही, पण आम्ही खरंच जायचो. काय रे कुठं चालला रे माधू, अरे कुठं आहे रे माल, हा मॉल कुठे?
होता तुमच्या काळात मॉल होता?
मॉल नव्हता, आम्ही वेगळं विचारायचो, तुला कळावं म्हणून मी मॉल म्हटलं.
हा मग
ए कुठं रे मॉल हा? म्हणतो हो काका मी आज बसतो की तुमच्या मागं, मग आम्ही तिकडेच चाललोय. हा मग बस की रे पोरा, बस की रे माग, जाऊया की बिगी बिगी असा.
बाबा बाबा तुम्हाला काय वाटतंय, बिगी बिगी टाकलं म्हणजे झालं ग्रामीण?
हा नाही अरे पण अशा पद्धतीने आम्ही करायचो रे.
कशाला करताय?
पण हिला कळत नाही रे, हिला बरोबर ओळखतो मी, एक नंबरची ना, तुला सांगतो ना, एक नंबरची आहे ती. हा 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 चिडत नाही.
ऐका ऐक, शांत व्हा, चिडू नका. तुम्ही गाणी ऐकणार का?
गाणी गाणी मला आवडतात रे.
आहे ना?
हा चला, बंबई से आया
बघा आपल्या गा... ऐका ना, तुम्हीच गाल, तुम्हीच ऐकाल.
ना, हा
ऐका ना, आपल्या गाडीत ना सिस्टम आहे फॅलेक्सा नावाची.
सिस्टम आहे कुठला?
फॅलेक्सा फॅलेक्सा म्हणजे आपण फक्त बोलायचं फॅलेक्सा प्लीज प्ले, आणि गाण्याचं नाव सांगितलं की ती वाजवते आपोआप गाणं.
हा हा सांगतोस काय पशा?
बघा, ट्राय करून बघा.
असं असं आहे, मी मी बोलू शकतोय?
बघा, बोला तिच्याशी.
हा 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 फॅलेक्सा प्लीज प्ले स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, गतजन्म गतजन्मीची होण खुण सांगता ओळखले का मला, गतजन्मीची खुण सांगता ओळखले का मला.
एक मिनिट, मी ऑन करतो, बोला.
Sorry, didn't recognize.
हा वही वही बजाव बजाव.
बाबा ती बोलते तिला गाणं ओळखता येत नाहीये तुमचं.
हा अगं बावळटस का टवळे तू? केवढं फेमस गाणं आहे, पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं संगीत आहे आणि अरुण दात्यांनी गायलं हे गाणं, केवढं फेमस गाणं आहे.
अहो बाबा नसेल तिला माहीत, एवढं काय चिडताय?
ए, सगळं माहिती असतं, मुद्दाम करते ती, मुद्दाम. बघ कसा करतो मी तिला. हे बघ गाणं वाजव.
हे दस रुपयाले गाणं लाव.
का फळावर बसलात? फरमाईश कसली करताय? फळावर बसलात का बाबा?
अरे अरे ऐकेल ना ती, पैसे दे.
फक्त एवढंच बोला, फॅलेक्सा प्लीज प्ले, दुसरं गाणं सांगा, ती वाजवेल.
असं ऐकेल ती.
हो सांगेल.
हा ए ए ए पोलक्स काय पोलक्स कोण आहे ती?
पोलेक्सा कुठली? फॅलेक्सा, फॅलेक्सा ऐका मी दाखवतो.
हा ए ऐका पोरी नीट नाही नाही नाही.
पोरी काय घरी येते तुमच्या? पोरी काय करताय? फॅलेक्सा प्लीज प्ले दम मारो दम.
हम्म
दम मारो दम,
हे पाहिलं का?
ओ
अरे पशा
मिट जाए गम.
मग ओके फॅलेक्सा स्टॉप it.
बरोबर आहे पशा, तुझी बाई आहे, तुझंच ऐकणार, माझं कुठे बाबा ऐकणार?
हा
हम लोग का क्या है बाबा, अर्धी लाकडो हमको मसनों में गया, हमको का बाबू पूछेगा रे बाबा. बरोबर आहे बाबा, तुझी बाई आहे, तू सांभाळ, माझ्या कशाला कोण ऐकेल?
बाबा
झाला म्हातारा बाप, म्हातारा बापाची प्रॉपर्टी घ्या, पोरगा एन्जॉय करा.
नका ना बोलू,
गाडी कशाला थांबवली?
सिग्नल लागलाय, सिग्नल.
अच्छा सिग्नल लागलाय, अरे वा हे चांगलं आहे, सिग्नल लागलाय.
हा म्हणून गाडी थांबवली.
ए तो ट्रॅफिक हवालदार आहे का रे?
हम्म
ट्रॅफिक हा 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 आता गंमत बघा.
कोण दिसतोय? ट्रॅफिक हवालदारच आहेत ते.
ए ट्रॅफिक हवालदार, ए इधर आओ, ये पीयूसी नहीं है इसके पास, अरे पकड़ो, नियम तोड़ रहा है.
कसली गाव बाबा, त्याला का बोलवताय? ओ बाबा काय बडबडताय तुम्ही? अहो काय काय बडबडताय?
अरे येतोय का बघूया ना, मजा बघूया ना जरा.
अरे वाजव घेत अरे कशाला तिकडे घुसतोय?
बघाला बघा अरे बघा बघा पशा बघा.
अरे
अगाव काय सिग्नल लागलाय
ए, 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 गाडी हलवू नको आता, गाडी हलवू नको.
ना ना
चल काय बाबा का बरं ओरडा ओरडा करताय?
ए काय म्हणताय? नमस्कार, काय नाव तुमचं? टपली साहेब.
टपले ना हो, पाटील आहे ना ते.
अरे बापरे, चष्मा उलटा घातला की काय? उलटा घातला
असाच घालतात चष्मा काय?
काय करावं यांचं?
काय?
काय ओरडत काय होते?
नाही नाही
काय नाही, पीयूसी नाही आहे, पीयूसी पकडा हा
पीयूसी पीयूसी नाही, चल पीयूसी काढ, पीयूसी काढा.
आहे आहे मी आहे साहेब,
हात द्या काय तुम्ही उतरताच का बरं? पण अरे हे ते म्हातारे बी काही गुच्छ बस काढ.
साहेब आहे माझ्याकडे, माझ्याकडे आहे.
पीयूसी नहीं है ये.
अरे हो सांगतो मी, काढ रे पीयूसी.
ऐसा ये लड़के लोग रहते हैं और वो लड़के लोग ये बाप के कमाई पे गाड़ी लेते हैं और फिर हम सुबह मॉर्निंग वॉक जाते हैं तो आके पैक करके ऐसे बजाते हैं, हम दचकते हैं.
हा
वो पीयूसी लो, पीयूसी पर
पीयूसी काढा ना तुम्ही.
जरा बंद करा ना तोंड तुमचा.
हो बाप आहे ना, म्हातारा माणसावर ओरडता काय?
I am sorry. नाही नाही साहेब ओरडत नाही
असंच ओरडतात,
पीयूसी चांगला पीयूसी काढायचं गपचूप.
मी. मी
असंच ओरडतात, माझ्यावर रोज ओरडतो, मला पट्ट्याने मारतो, मला पट्ट्याने मारतो मला.
एकदम खोटं करताय बरं.
बाय
का करताय हे सगळं?
पीयूसी बिचारा कडा निकलो करना कर नहीं तो डर काय को, स्लर नहीं तो फ्रर काय को है, ट्रिया नहीं तो प्रिया काय को है.
पीयूसी काढा ना तुम्ही साहेब. यार तुम्ही गुपचूप बसा ना.
कुठल्या म्हणी आहेत या?
ये
काही बोलाल? कुठल्या म्हणी आहेत त्या?
हो तुम्ही
पीयूसी निकालो.
सर दाखवतोय एक.
तुम्ही कागदपत्र पाठ द्या हो फटकन.
I I I sir sir हे बघा पीयूसी.
हाँ
अहो काय करताय? आहे बाबा पीयूसी
मग पशा तू काय नाहीये म्हणाला होतास रे? हा इन्शुरन्स आणि लायसन्स निकालो, पकडो
इन्शुरन्स आणि लायसन काढत.
इन्शुरन्स पेपर आणि लायसन्स.
इन्शुरन्स, मारो उसको, जेल में डालो ना मारो.
अरे काय मारो, सगळे कागदपत्र आहे ना बाबा. हे लायसन आहे, हे त्याचे इन्शुरन्सचे कागद आहे सगळे.
मग टायर नाही आहे, टायर नाही आहे गाडी.
काय बडबडताय? टायर शिवाय आलो इथपर्यंत.
ओ तुम्ही खाली आता, खाली या. काय लावलंय बाबा टायर बिरा सगळे ना गाडीले? हा अहो सगळे कागदपत्र आहे. हा काय बोलवलं मग मला?
<laughs> हा मी बघत होतो, मी बघत होतो की माझा हा संसारक्षम मुलगा सगळे नियम पाळतोय का, या सक्षम देशासाठी मी त्याला भक्कमपणे तयार केलंय का बाबा?
अरे
तर हो, आज मला समाधान मिळालं. ह्याने कोणताही रूल तोडलेला नाहीये, कायदा मोडलेला नाहीये. I am proud of you. आणि बरं का, तुमचं पण कौतुक आहे, कार्यतत्पर आहात. तुम्हाला मी ए ए बोलला तर लगेच आलात तुम्ही तिथून. वा वा, चला निघा. हा
अरे हे एवढं सायकल बोलवलं का मला इथं? हा सिग्नलवरचं काम धंदे सोडून इकडे आलो मी साहेब.
I am so sorry,
अरे शिकलेले आहे तुम्ही, म्हातारा माणूस आहे म्हणून सोडतोय.
I am so
अरे सरकारी कर्मचाऱ्याला असं अडवलं ना, त्याचा वेळ खाल्ला म्हणून तुमच्यावर दावा दाखल होऊ शकतो.
I am so sorry sir, I am so
समजत नाही काय नाही. तो म्हातारा माणसा ज्ञात आणले डॉक्टरकडे.
सॉरी टपली साहेब,
हो पाटील ते
गप्पा बसा ना तुम्ही.
चष्मा.
काय करावं तुमचं?
I am sorry, I am sorry
अरे शिकेल लोक अशा करशान तर का चालीन?
so
ए ट्रिपल सीट, चल बाजूला काढ गाडी.
हा गंमत केली पशा, मजा आली की नाही मला सांग.
का डोकं फिरवताय तुम्ही? मला कळत नाहीये.
अरे अरे माझे
उगा त्या पोलीस हवालदाराला इथं बोलवलं कारण नसताना.
अरे गम अरे मजा.
गमती कसल्या करताय? नाही नाही बाबा ना, माझंच चुकलं, मी तुम्हाला फिरायला घेऊन आलोय.
हा नाही नाही नाही, मला मॉलमध्ये जायचं, मला मॉलमध्ये जायचं, मला मॉलमध्ये जायचं, मला मॉलमध्ये जायचं, मला मॉल नाही, मला मॉलमध्ये जायचं.
मला नाही जायचं, चला घरी. नाही नाही मला नाही जायचं घरी, रिटर्न चला. मला नाही जायचं. बा बाबा बाबा अहो काय करताय? बाबा अहो काय करताय बाबा? बाबा तुम्ही उठा, बाबा उठा घरी, बाबा घरी चला, बाबा घरी चला.
नाही नाही मला घरी नाही, मला मॉलमध्ये. ए देखो रे, बुड्ढे को किडनॅप करो है.
काय
हा म्हाताऱ्या माणसाला किडनॅप करतो हा.
नाही नाही
ए जाड्या, अरे चेन मारतो.
बुड्ढे को.
अरे
चेन.
काय चाललंय? अरे काय दांगडो घालताय रे? काय दांगडो घालताय रे?
नमस्कार टपली साहेब.
अरे टपली नाही पाटील मी रे, अजून बी इथेच आहे.
अरे ते काय झालं उलट अहो गंमत केली मी, गंमत. माझाच पोरगा येतो.
यायला काय गंमत बघाय बोलावलोय आम्हाला इकडे? हा कशाला बोलावलंय?
गंमत केली. अरे
अरे गंमत आहे, मारायला कशाला सांगितलं त्याला?
नाही, मी बघत होतो की आजचा जो समाज आहे तो जागृत आहे का?
तुझा पोरगा आहे ना तो?
म्हणजे एखादा म्हातारा माणूस जर संकटात सापडला तर त्याला मदत करणारी माणसं आहेत का समाजात? तर हो आहेत, माणसं आहेत समाजात. मला खूप अभिमान वाटला तुम्हा सगळ्यांचा. आजची तरुण पिढी ही नेहमीच मदत करायला पुढे असते. चला, आणि नुसती तरुण पिढी नाही तर आपलं पोलीस खातं सुद्धा अगदी सक्षम आणि जागृत आहे. मला खूप अभिमान वाटला. चला या या.
अरे अरे याचं काहीतरी करणार आहे.
अहो मी काय करू, बाप आहे माझा तो.
अरे असं कसा बाप आहे तुझा, असं कसं जन्माला घातला त्याला?
मी घातलंय जन्माला त्याला, मी घातलंय.
ए, अरे त्याचं काहीतरी करणं पडेल. अय, उचला चल आणि टाका त्या गॅरेज वरती संध्याकाळपर्यंत पोच त्याला.
ए, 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 अरे पशा, अरे मला नेतायत रे पशा.
हा? चल
ए,
नाही नाही
चल.
पशा, ए.
बाबा, देशाचं आणि समाजाचं निरीक्षण केलं ना, आता त्या पोलिसांच्या लॉकअपचं निरीक्षण करा. दहा दिवस ठेवा यांना.